नमस्कार, Gunjan Recipe Marathi खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा मुरंबा किंवा मोरावळा तयार करणार आहोत. या आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सीचे सी असते, त्याच्यामुळे आपण ह्या आवळ्याचा मोरावळा तयार करणार, तो उपवासाला देखील चालतो. आपण आवळे स्वच्छ धुवून त्याच्यावर असलेला काळा भाग सुरीच्या मदतीने काढून टाकणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व आवळे क्लीन करून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असे सर्व आवळे आपले क्लीन झाले. आता गॅसवर एक पातेले ठेवून आपण पाणी गरम करायला ठेवणार आहोत. ते पाणी गरम झाले की त्याच्यामध्ये हे सर्व आवळे टाकून आपण एक दहा मिनिटं हे आवळे शिजवून घेणार आहोत. आवळे हे मोठे आवळे असल्यामुळे हे तुरट असतात, पण हे शिजवून घेतल्यानंतर ह्यांचा तुरटपणा थोडाफार कमी होतो. छान असे आपले आवळे एक दहा मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आवळ्यांचा देखील कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे सर्व आवळे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता काट्या चमच्याने आवळे आपले छान असे शिजले गेलेले आहेत. सर्व आवळे आपण काढून घेतल्यानंतर एक दहा मिनिटं आपण हे आवळे थंड करायला ठेवणार आहोत आणि एक दहा मिनिटानंतर आपण काट्या चमच्याने छान अशा आवळ्याला होल पाडून घेणार आहोत, जेणेकरून रसरशीत आपला मुरंबा तयार होईल. सर्व आवळ्याला मी काट्या चमच्याने होल करून घेत आहे. आपले छान असे होल झाले की आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. आपला पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये मी अर्धा किलो आवळे असल्यामुळे त्याला अर्धा किलोच साखर मी घेणार आहे. आणि आता ह्या अर्धा किलो साखरमध्ये मी रोजच्या वापरातला चमचा घेऊन चार चमचे पाणी टाकून घेणार आहे आणि त्याच्यावर हे शिजवलेले आवळे टाकून एक दोन मिनटं आपण हलवून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपण ही साखर मेल्ट करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण हे सर्व करणार आहोत. गॅसची फ्लेम हाय केली तर आपली साखर खाली करपण्याची शक्यता आहे. तुम्ही पाहू शकता एक पाच मिनिटांनी आपली साखर मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण पुन्हा एकदा हलवून एक दहा मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून हे आवळ साखर पूर्णपणे मेल्ट करून घेणार आहोत. छान असा आपला साखरेला फेस सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण छान असे हे आवळे शिजवून घेणार आहोत.
पुन्हा एकदा मी दोन मिनिट पाच मिनटं हलवून झाकण ठेवून घेणार आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या आवळ्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे आणि आपली साखर देखील पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. छान असा गुलाबजाम कलर आपल्या आवळ्यांना आला की त्याच्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण आता ह्या मोरावळ्याला छान अशी टेस्ट येण्यासाठी मी पाव चमचा विलायची पावडर टाकून घेणार आहे आणि एक दोन मिनटं व्यवस्थित अशी विलायची पावडर मिक्स करून घेणार आहे. आणि छानपैकी असे आपले आवळे आवळ्याचा मुरंबा किंवा मोरावळा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपला आवळ्याचा रसरशीत मुरंबा किंवा मोरावळा तयार.